One eternity later.
गणगण गणात मंत्र कानात, गणगण गणात मंत्र कानात, गणपतीच्या दर्शनाला निघाली उन्हात, गणपतीच्या दर्शनाला निघाली उन्हात. हळद घेते कुंकू घेते गुलाल नव्हता ध्यानात, हळद घेते कुंकू घेते गुलाल नव्हता ध्यानात, गणपतीच्या दर्शनाला निघाली उन्हात, गणपतीच्या दर्शनाला निघाली उन्हात. गणगण गणात मंत्र कानात, गणगण गणात मंत्र कानात, गणपतीच्या दर्शनाला निघाली उन्हात, गणपतीच्या दर्शनाला निघाली उन्हात. हार घेते फूल घेते दुर्वा नव्हता ध्यानात, हार घेते फूल घेते दुर्वा नव्हता ध्यानात, गणपतीच्या दर्शनाला निघाली उन्हात, गणपतीच्या दर्शनाला निघाली उन्हात. लाडू घेते पेढ घेते मोदक नव्हता ध्यानात, लाडू घेते पेढ घेते मोदक नव्हता ध्यानात, गणपतीच्या दर्शनाला निघाली उन्हात, गणपतीच्या दर्शनाला निघाली उन्हात. गणगण गणात मंत्र कानात, गणगण गणात मंत्र कानात, गणपतीच्या दर्शनाला निघाली उन्हात, गणपतीच्या दर्शनाला निघाली उन्हात, गणपतीच्या दर्शनाला निघाली उन्हात. काशी केली मथुरा केली राजूर नव्हतं ध्यानात, काशी केली मथुरा केली राजूर नव्हतं ध्यानात, गणपतीच्या दर्शनाला निघाली उन्हात, गणपतीच्या दर्शनाला निघाली उन्हात. गणगण गणात मंत्र कानात, गणगण गणात मंत्र कानात, गणपतीच्या दर्शनाला निघाली उन्हात, गणपतीच्या दर्शनाला निघाली उन्हात. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. बाय.